नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण इतर कोणती माहिती न सांगता जे नवीन शेतकरी आहेत, ज्यांना नवीन शिमला मिरची करायची आहे, अशा शेतकऱ्यांना समजा किती उत्पादन निघतं, खर्च किती, काय किती, बाकीचे जे तुम्हाला प्रश्न असतात ते प्रश्न आपण इथे आज व्हिडिओमध्ये या सोडवणार आहोत. प्रत्येक वेळेस काय व्हायलं की प्रत्येक शेतकऱ्याचा व्हॉट्सअपला मेसेज आला किंवा कॉलवरती सर्व प्रकारची माहिती विचारायला लागले, परंतु तेही आम्ही माहिती सांगतोच, असं काही नाही की तिथं आपण सांगितले नाही, परंतु एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले तर प्रत्येकाला समजून जाईल. डबल डबल पाहून तुम्ही खर्चाचे योग्य नियोजन करू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर शिमला मिरची करायची असेल तर एकरी किती खर्च, तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही 1 एकरापेक्षा जास्त मिरची करू नका. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा एकर करा तरी चालेल, 10 गुंठे करा तरी सुद्धा चालेल. तर 1 एकर जी मिरची असते ती ओपन प्लॉट करावा की नेट हाऊसमध्ये करावा, तर मित्रांनो ते डिपेंड करतं तुमच्या एरियामध्ये. जर तुमच्याकडे जास्त शिमला मिरची असतील तर त्या एरियामध्ये जास्त रोग असतो, जास्त थ्रिप्सचं प्रमाण जास्त असतं. जर तुमच्या आसपास कोणत्याही शिमला मिरचीचा प्लॉट नसेल, तसेच जर तुम्ही एक चांगल्या शुद्ध वातावरणात राहत असाल तर तुम्ही शिमला मिरची ओपन प्लॉट करा, कारण नेट हाऊसला एकरी 1,20,000 रुपये खर्च आहे. पूर्ण नेट हाऊस, त्याच्यामध्ये तार, काठी, खिळे आणि जे नेटचं कापड असतं 50% मधलं ते येऊन जातं, त्याला खर्च आहे टोटल 1,20,000 रुपये. आणि इतर खर्च मग बाकी मल्चिंग आलं, ड्रीप आलं, झाडं आली, तो खर्च आणि बाकी औषधांचा खर्च, त्याच्यामध्ये थोडंसं जास्त खर्चिक आहे. परंतु जेव्हा तुम्ही ओपन प्लॉट करता तेव्हा ओपन प्लॉट जो तुमचा असतो त्याच्यामध्ये लेबर वगैरे सगळं पूर्ण खर्च 1 एकराचा कमीत कमी फक्त 1 लाख रुपयेमध्ये तुमचं पूर्ण होऊन जातं आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची तुमचा प्लॉट चालू होतो. आणि तुम्हाला जर माहिती नसेल शिमलामधली तर माहिती कोण देतंय, आपण देतोय माहिती, पूर्णपणे तुमचा प्लॉट सक्सेस करून देतोय आपण आणि प्लॉटवरती व्हिजिटसुद्धा देतो. सक्सेस झाल्यानंतर तुमचा स्वतःचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता, इतर शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकताय. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या चॅनलवरती बाबा खरीच खरोखर माहिती दिली जाते आणि योग्य पद्धतीचे औषधं आणि योग्य पद्धतीचं ट्रीटमेंट देऊन झाडे एकदम सक्सेस ठेवून प्लॉट सक्सेस करून शेतकऱ्यालाही सक्सेस केलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, ही मिरचीबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली, परंतु एक सांगायचा मुद्दा असा की तुम्ही प्रत्येक वेळेस पिकं चेंज करत चला. प्रत्येक वेळेस तुम्ही ऊस करू नका, प्रत्येक वेळेस तुम्ही मका करू नका, तुम्ही थोडंसं चेंज करत चला. शिमला मिरची हे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्ही सध्या करू शकता. याच्यामध्ये माझी कन्सल्टिंग तुम्हाला 100% मिळेल. आणि आपली कन्सल्टिंग फी जर तुम्हाला सांगायची झाली, समजा तुम्ही 1 एकर मिरची तुमची आणि तुम्ही 1 एकराला फवारणी घ्यायची तुम्हाला, तुम्ही एक फवारणी घेता, त्या एक फवारणी एवढी फी आपली पूर्ण महिन्याची आहे. त्या पूर्ण महिन्याभरामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळतं फक्त किती पैशामध्ये, एक फवारणीच्या पैशामध्ये, म्हणजे थोडक्यात किती 1000 ते 1500 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण महिन्याची माहिती मिळते.
चालू ठेवली का?
आणि त्या माहितीमध्ये तुम्हाला पूर्ण शेड्यूल दिले जातात, पूर्ण प्लॉटकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. कितीही प्लॉट असू द्या आमच्याकडे, आम्ही प्रत्येक 3 दिवसाला तुमचा प्लॉट व्हॉट्सअपमध्ये फोटो घेतो, बघतो आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते चेंजेस 100% करून घेतो. तर साधारणतः तुम्हाला जर आपला सक्सेस झालेला एखादा प्लॉट बघायचा असेल तर सध्या मी प्लॉटमध्ये तुम्हाला मी मिरच्या दाखवतो, कशा पद्धतीने इथं झाडांना मिरच्या आणि कशा पद्धतीची या झाडांमध्ये सेटिंग आहे. तर बघायचं झालं मित्रांनो तर हे बघू शकता तुम्ही, हे झाडांमध्ये मिरच्या लागलेल्या आहेत, शिमला मिरची आहे या झाडाला. आणि इथे बघू शकता तुम्ही याच्यामध्ये मिरच्या आहेत आणि हे बघू शकता याच्यामध्येही मिरच्या आहेत आणि हे बघायचं झालं तर याच्यामध्ये पण मिरच्या आहेत. तर मित्रांनो एकरी हे उत्पादन किती निघतं, तर एकरी उत्पादन आपण काढलेलं आहे 60 टनापर्यंत, टोटल 60 टन. जे 50 नंतर 60 येतं ना ते 60 टन, एवढा 60 टन आपण माल काढलेला आहे. आणि 20 रुपयांनी जरी गेला तरी एकरी 16 लाख उत्पादन 100% होतं. आपल्याला फक्त याच्यामध्ये ॲव्हरेज काढायचा आहे. शिमला मिरचीचा रेट तुम्ही गेले 5 वर्षापासूनचा रेट बघा तुम्ही, शिमला मिरची कधीच 20 रुपयाच्या आत आजपर्यंत आलेली नाहीये. आणि जरी 20 रुपयांनी जरी गेले आणि 60 टन तुम्ही जर माल काढला तर त्याच्यामध्ये आपल्याला 16 लाखाचं उत्पादन हमखास होऊन जाईल. आणि इतर माहितीसाठी आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता आणि आपल्या शेड्यूलसाठी कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा, 100% तुम्हाला शेड्यूल देऊ आम्ही, 100% तुम्हाला मार्गदर्शन करू. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. धन्यवाद.